संस्थांच्या एम्प्लॉईचे कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या आज जो कार्यक्रम दिवाळी फराळ वाटप, बरोबर? दिवाळी फराळ वाटपाचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे कमलाकर कोते, निलेश कोते, नंतर व्यासपीठावरील सर्व मान्यवर, डेप्टी CEO, executive engineer, शिर्डीमधील सर्व प्रतिष्ठित मंडळी, या सोसायटीचे कामकाज अत्यंत चांगल्या रीतीने आणि पारदर्शकपणे पार पाडणारे सोसायटीचे चेअरमन श्री विठ्ठलराव पवार, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन पोपटराव कोते, नितीन कोते आहेत? हां, आणि सोसायटीचे सर्व सभासद. प्रथमतः आपल्या सर्वांना म्हणजे सोसायटीच्या वतीने मागच्या वर्षी बी मला वाटतं नाही दुसरा कार्यक्रम सोसायटीचा, म्हणजे सर्वांना दिवाळीची जाणीव व्हायच्या अगोदर तुम्ही सर्वात अगोदर हा कार्यक्रम घेता, त्यामुळे प्रथमतः एक चांगल्या कार्यक्रमाबद्दल मी आपलं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. सोसायटीचं कामकाज जे आहे मागच्या एक वर्षापासून पाहत आहे, अत्यंत चांगले निर्णय जे आहे ते सोसायटीच्या वतीने घेतले जातात. एक विषय जो आहे की मी पोपटरावशी बोललो होतो, विठ्ठलरावशी, की जे सोसायटीमध्ये जे कर्मचारी आहेत, सोसायटीतले कर्मचारी जे आहेत, त्यांना जे आपण जो ठोक पगार देतो, जे मानधन त्यांना देतो, ते मानधन आपलं कमी आहे. त्यामुळे ज्यांच्या जोरावर आपण काम करतो त्यांचं मानधन जे आहे ते व्यवस्थितरित्या झालं पाहिजे. इथं आपण जे वाटप जे करतो त्यातले 5% कमी करा आणि आपले जे कर्मचारी काम करतात त्यांना द्या, म्हणजे सर्वांच्या सुखामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे. हा एक निर्णय आपण घेतला पाहिजे. घेतला आहे ना? हां, ठीक आहे, thank you. ठीक, हां, thank you, thank you. कर्मचाऱ्यांचे प्रश्न जे आहेत तो सोडवण्याचा निश्चितच पणे प्रयत्न जो आहे तो आमच्या तदर्थ समितीकडून केला जातो. बरेचसे प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
598 जे आहे, मी कर्मचारी ज्यावेळेस मला भेटतात त्यावेळेस मी त्यांना प्रामाणिकपणे सांगत असतो का तुमचा प्रश्न जे आहे तुम्ही समोर आला का तो माझ्याकडे पेंडिंग आहे आणि तुमच्यामुळं मला खाली पाहावं लागतं जे आहे ते. म्हणजे तुमचा प्रश्न माझ्या दृष्टीने जे आहे ते सर्वात महत्त्वाचा आहे आणि तो सोडवण्याचा प्रयत्न जो आहे तो आता ते कोर्टात असल्यामुळं विनंती करून तो सोडवण्याचा प्रयत्न जो आहे तो निश्चितचपणे केला जाईल. RR जे आहेत, कर्मचाऱ्यांचे RR जे आहेत ते आता शेवटच्या स्टेजला आहेत, म्हणजे मंत्रालय स्तरावर सुद्धा, सेक्रेटरी मॅडमच्या स्तरावर सुद्धा छाननी झालेली आहे आणि ते RR एकदा फायनल झाले मग 10-20-30, 10-20-30चा जो विषय जो आहे तो सुद्धा कमिटीने मान्यता दिलेली आहे. RR आले का तो विषय सुद्धा जो आहे तो फायनल मंजूर होऊन जाईल. त्याचप्रमाणे आपण जे सांगितलेले होते काही स्किलमध्ये काम करतात परंतु कुशलमध्ये काम करतात, अकुशलचं पेमेंट घेतात, तर त्यांना सुद्धा कुशलचं पेमेंट जे आहे ते देण्यात आलेलं आहे. जे कर्मचारी जे आहेत क्लर्कचं काम करतात परंतु शिपायाचा पगार घेतात, त्यांची सुद्धा जे आहेत म्हणजे कॉन्ट्रॅक्टमधले जे आहेत त्यांची सुद्धा परीक्षा घेऊन जे क्लर्कचं काम करतात त्यांना क्लर्कचं पेमेंट जे आहे ते दिलं जाईल. मी या जिल्ह्यातला असलो किंवा कुठला बी असलो तरी जे आहे ज्या कर्मचाऱ्यांच्या जीवावर आमचं काम चालतं त्या कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त मदत, त्यांच्या सर्व सोयी ज्या आहेत त्या कशा देता येतील त्यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो पहिल्यापासून जे आहे म्हणजे प्रोबेशनपासूनचा सर्व प्रयत्न जो आहे तो केला जातो. प्रयत्न म्हणण्यापेक्षा ती आमची जबाबदारीच असते आणि ती जबाबदारी चांगल्या रीतीने कशी आपल्या कर्मचाऱ्यांना न्याय देता येईल त्यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो केला जातो. ते कमलाकर भाऊने सांगितलं, ते कोणी दगड मारलं तर ते हा काय मनावर नाहीच. आता ती जी आहे ना मला पहिल्यापासूनची सवय आहे. इथे फक्त जिल्ह्यातला असल्यामुळं कोणाशी वाद घालायचा नाही असं ठरवून आलेलं आहे. नाही तर मग ते माझ्यावरती मी नंदुरबारला असताना एका पत्रकावर 4 गुन्हे दाखल केले होते, माझ्यावरच पेपर असायचा सारा, 6 महिने पेपर माझ्यावरच होता. ते कर्मचाऱ्यांच्या संघटना बी जी ते मी अमरावतीत होतो त्यावेळेस बी, त्यामुळे शासकीय सेवेमध्ये असताना हे होतच असतं. आपण आपलं काम जे आहे ते करायचं. मी आमच्या कर्मचाऱ्यांना नेहमी सांगत असतो, हे काय सोशल मीडियावर आपल्या विरुद्ध काय आलं असेल तर ते मला सांगायचं नाही, ते सांगितलं का आपण डेबिट होतो. त्यामुळे जे चांगलं असेल, जे चांगलं करायचं तेच करायचं, बाकी काय कोण काय म्हणते त्याला काही महत्व नसतं. आपल्या मनाला काय वाटतं, जे योग्य वाटतं ते आपण करायचं, आपल्या मनाच्या समाधानासाठी आपण करत असतो. त्यामुळे ते काय फार मनावर घेत नाही मी, आपलं आपलं काम करत राहायचं. बाबांनी आणि यांनी सेवा करण्याची संधी दिलेली आहे, त्यामुळे जोपर्यंत शासनाची इच्छा आहे तोपर्यंत तिथं राहायचं, तोपर्यंत चांगलं काम करायचं. त्याच्यामुळं कामाच्या बाबतीत काय कॉम्प्रोमाइज नसतं. सर्वांनी जे आहे ते चांगलं काम करायला पाहिजे असाच प्रयत्न असतो. सोशल मीडियाचं 2 दिवस दादा समिट झालं, 20 राज्यातले 500 जे सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर जे आहेत, 20 राज्यातले आणि एक इंग्लंडमधून आलेली होती, त्यांचं समिट झालं. त्यांना जे संस्थांचं कामकाज माहिती व्हायला पाहिजे, तिथं आपण काय काय करायला पाहिजे या संदर्भाने समिट झालं. तर ते काम जे आहे अजून बरंच करायचं आहे, काम होत राहील. कर्मचाऱ्यांच्या ज्या अडचणी अजून काही राहिलेल्या आहेत त्या सोडवण्याचा निश्चितचपणे प्रयत्न केला जाईल. विठ्ठलराव पवार आणि आपले सर्व सहकारी जे आहेत, आपण अत्यंत चांगल्या रीतीने काम करत आहात. आपल्या कार्यासाठी मी शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. ओम साईराम.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.